Hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर हा 2-3 दिवसाचा ना मिक्स व्हिडिओ आहे. तर बरेच दिवस झाडांकडे माझं व्यवस्थित लक्ष गेलं नव्हतं, कारण पाऊस सुरू होता, माती नेहमी ओली राहायची आणि त्यामुळे झाडांना जास्त पाण्याचीही गरज नव्हती आणि खतांचीसुद्धा तेवढी गरज नव्हती. पण बघा, अशा प्रकारे आपल्या घरातल्या ज्या तुळशी असतात ना, तर तुळशींची माती नेहमी 15 दिवसातून 1 महिन्यातून अशा प्रकारे खुरपत जायची, ज्यामुळे त्याला काय होतं ना की जे ऑक्सिजन लेवल आहे ना झाडांसाठी ते वाढतं आणि तुळशी वर्षानुवर्ष तुमच्यासोबत राहतात. दुसरी एक खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे की तुळशी आहेत ना, नेहमी तुम्ही अशा प्रकारे मातीच्या कुंड्यांमध्ये लावा. बघा, तुळशीचं झाड कधीच लवकर तुमचं म्हणजे सुकणार नाही, मरणार नाही, अगदी छान आपल्या तुळशी वाढतात. तर ही जी राख आहे ना, ही मी अष्टमीला जो नवमीला होम केला होता ना, तर होमाची जी राख होती त्याच्यामध्ये थोडंसं जी खतं आहेत ती थोडी मिक्स केली आणि ती मी तुळशींच्या आणि झाडांच्या आजूबाजूला घालते. ह्यामुळे काय होतं, जे कीटक वगैरे लागतात ना, तर ते पण झाडांना लागत नाहीत आणि नॅचरली झाडांमध्ये खूप छान त्यांना खत मिळतं, खूप छान वाढ होते झाडांची. तर दिवाळीच्या साफसफाईला अजून वेळ आहे आणि बरंचसं काय काय डेकोर तर म्हणजे बरंचसं डेकोरेशन ऑलरेडी आहे, अजून किती काय काय आपण ॲड करणार त्याच्यामध्ये, पण तरीही काय काय जे नवीन मी करेन ते तुमच्यासोबत शेअर करेन. पण आता पहिली जी सुरुवात होते तर ती होते झाडांपासून. ज्या ज्या कुंड्या आपल्या घरामध्ये जेही झाडं असतील तर ती झाडं मृत अवस्थेत कधी असू नये, कारण त्याची जी नेगेटिव्ह एनर्जी असते ना ती आपल्यापर्यंत येत असते. म्हणून तात्काळ जी पण झाडं सुकतायत वगैरे ती लगेचच काढून टाकायची, लगेचच दुसरी झाडं तिथे लावा. आणि म्हणून मग मी काय करणार आहे, आता कुंड्या घेऊन चालले आहे, जिथून मी नेहमी झाडं घेते, तुम्हाला सांगितलं आहे डोंबिवलीला MIDCच्या इथे, तर कुंड्याच डायरेक्ट घेऊन जातो आणि कुंड्यांमधली जी माती आहे ना ती पण तो मस्त मिक्स करून चेंज करून देतो आणि मग ते बरं पडतं, कारण इथे करायला ना खूप भारी पडतं, सगळं कचरा पण खूप होतो. तर म्हणून म्हटलं तिथेच पटकन झाडं घेऊन तिथेच लावून टाकू. तर मी झाडं आता बाहेर ठेवले, दाखवते तुम्हाला, चला. तर इथे मी बाहेर ना सगळ्या कुंड्या मिस्टरांनी आणून ठेवल्या होत्या. तर बघा जी जी सगळी झाडं माझी सुकली होती तर त्या सगळ्या कुंड्या घेतल्यात, कारण मग काय होतं ना दरवेळी आपल्याला मग परत पुन्हा नवीन कुंड्या घ्याव्या लागतात झाडं लावण्यासाठी, किंवा मग घरी येऊन परत तो सगळा पसारा. तर त्याच्यामुळे म्हटलं की आपण डायरेक्ट तिथे कुंड्याच घेऊन जाऊ, म्हणजे तिथल्या तिथे आपल्याला माती पण काढता येईल, जी जुनी माती आहे ती पण आपल्याला बऱ्यापैकी चेंज करता येईल. तर ह्याचा ना एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी टाकला होता. इथे छान छान पणत्या आणि रांगोळ्या भरपूर आलेल्या आहेत, भरपूर प्रमाणात आलेल्या आहेत. आणि मी म्हणजे म्हणतात ना की अनायसे मी लवकर गेली, मी झाडांच्या निमित्ताने गेली होती, पण इतक्या साऱ्या पणत्या आलेल्या आहेत ना. मागच्या वर्षीसुद्धा मी इथला व्हिडिओ टाकला होता. तर हे लोकेशन कुठलं आहे तर Dombivli MIDC area आहे ना, तिथे गरडा सर्कल म्हणून एरिया आहे. तर गरडा सर्कलच्या आधीचाच जो रस्ता आहे जिथे आपलं पूर्ण ब्रह्म वगैरे असे सगळे हॉटेल्स आहेत ना ते लाईनीमध्ये आहेत, त्याच्या पुढेच थोडीशी ही संपूर्ण अशी nursery आहे. तर सध्या इथे झाडांचा स्टॉक तुम्हाला कमी मिळेल, कारण इथे संपूर्ण यांनी सीझन वाईज सध्या ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. आता दिवाळी येते तर दिवाळीसाठी वेगवेगळ्या पणत्या म्हणा, वेगवेगळे असे दिवे, रांगोळ्या म्हणा, रांगोळ्या ना तुम्ही इथे नक्की घ्या, कारण हा जो तुम्हाला समोर ग्लास दिसतोय ना, एवढा ग्लास भरून एक माप तुम्हाला रांगोळीचं दिलं जातं आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये. तुमची जर खरेदी जास्त प्रमाणात असेल तर तुम्हाला तिथे बार्गेनिंगसुद्धा करता येते. तर इतक्या व्हरायटी म्हणजे पणत्या आहेत ना इथे, तर मला तर खूप आवडतं. आणि तुम्हाला सांगू, दिवाळीमध्ये आता मुलांना सुट्ट्या चालू होतात, तर मुलांना ना खूप मस्त हे काम आहे. अगदी ज्यांना पेंटिंगची वगैरे खूप आवड आहे ना त्यांच्यासाठी एकदम मस्त काम आहे. खूप मज्जा येते असे पणत्या म्हणजे पेंट करण्यासाठी. आपण इतर वेळी ज्या रेडीमेड आणतो ना त्यापेक्षा तुम्ही हे करून बघा, घरच्या घरी अशा पणत्या पेंट करून बघा, किती मस्त वाटतं. तर अशा प्रकारे बघा तिथे झाडं ना तिथल्या तिथे आपली जी कुंड्यांमधली जुनी माती असते ती आपण विचार करतो की खराब झाली असेल, फेकून द्यावी. माती कधीच खराब होत नाही. मातीचा कस थोडासा कमी होतो, तर तो कस वाढवण्यासाठी आपल्याला मातीमध्ये पुन्हा नवीन खतं म्हणजे घालावी लागतात. मग ती माती आणखीन पुन्हा नव्याने तशीच छान होते जशी आधी असते. तर इथे पूर्ण बघा ते व्यवस्थित सगळं कुंड्यांमधली माती काढून देतात. त्यानंतर त्याच्यामध्ये कोकोपीट थोडंसं मी मिक्स करून घेते, म्हणजे माती अगदी चिकट चिकट होत नाही. आणि परत थोडंसं खत मिक्स करून घेते. तर बघा तीच माती होती, मग ती माती किती आता भुसभुशीत झालेली आहे. खत टाकल्यानंतर आहे ना खूप फरक पडतो मातीचा. मग इथेच आम्ही काय काय आम्हाला जी झाडं नवीन वाटली तर ती नवीन झाडं इथे घेतली. आता हे जे झाड दिसतंय ना तर हे गोकर्णाचं झाड आहे. माझ्याकडे मी बिया टाकून त्याला मस्त वेल आल्या होत्या, पण चिमण्यांनी सगळं म्हणजे वरून थोडंसं खाल्लं, त्यानंतर खालून ते झाड पूर्ण सुकत गेलं, तर त्याच्यामुळे मग ती काढून टाकलं संपूर्ण. आणि आता नवीन छान असं हे गोकर्णाची वेल लावून घेतले. त्यानंतर हे जे माझ्याकडे बांबू ट्री आहे तर त्याची कुंडी छोटी पडत होती आणि झाड बघा किती वाढत चाललं होतं.
तर खाली जे मुळं आहेत ना झाडाची, ती संपूर्ण रूट बाउंड झाली होती, तर ती कुंडी बदलून घेतली. तर त्यानंतर हा जो दादा आहे तर हा इथे नेहमी असतो, तर तो मला काही गोष्टी विचारत होता, त्याला मी काही गोष्टी <laughs> सांगत होती आणि तो रेट्सबद्दल काही सांगत होता की लोकं खूपच अति बार्गेनिंग करतात, म्हणजे त्यांनासुद्धा बघा त्यांच्या पण पोटापाण्याचाच प्रश्न असतो, तर त्यांनासुद्धा काही गोष्टी परवडल्या पाहिजेत. तर म्हणून आपण अगदीच म्हणजे ते सांगतात त्यापेक्षा अगदीच कमी रेट नसतो, ते थोडे रिझनेबलच रेट सांगतात, तर म्हणून त्याच्या हिशोबानेच आपणसुद्धा बार्गेनिंग केली पाहिजे. कारण सणांचा जो आनंद आहे ना तो सगळ्यांना घेता आला पाहिजे. आणि विशेषतः तुम्हाला सांगू, रस्त्याच्या कडेला जी दुकानं असतात ना, तर तिथे अगदीच म्हणजे डबल प्राईस अशी इथे तरी जास्त लावलेली नसते. तर तुम्ही व्यवस्थित बार्गेनिंग करा आणि व्यवस्थित सगळ्या छान छान गोष्टींचा तुम्हीसुद्धा आनंद घ्या. तर बघा, आम्ही छत्रीसुद्धा आणली नव्हती, जेव्हा आलो ना तर तेव्हा पावसाचा एक थेंब नव्हता आणि अचानक पाऊस सुरू झाला. तर असं तोपर्यंत आमची सगळी जी खरेदी आहे ती झाली होती आणि आम्ही आता निघालो इथून, सगळं सामान व्यवस्थित पॅक केलं आहे आणि आता चाललो आहे घरी. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर बघा, अशी सगळी झाडं आम्ही तिथून घेतली होती. हे गोकर्णाचं झाड लावून घेतलं. त्यानंतर झिझी प्लांटसाठी ही नवीन कुंडी घेतली मी. त्यानंतर छान असं हे गुलाबाचं झाड घेतलं. मला हे गुलाब खूप आवडलं, अगदी सुंदर दिसते एकदम. पांढरा रंग आहे, त्याच्यामध्ये गुलाबी रंग आहे. हे एक शोचं झाड आहे, पण ग्रीन कलर इतका सुंदर आहे ना ह्याचा, तर मला खूपच आवडलं. आणि हे जे माझं बांबू ट्री आहे तर ह्याचीसुद्धा कुंडी बदलून घेतली. त्यानंतर त्याच्याकडे ना खत नव्हतं, म्हणजे नेहमीचं जे खत असतं ना शेणखत वगैरे, तर ते नव्हतं. तर मग आता सगळ्या कुंड्यांमध्ये पहिले खत घालणार, त्यानंतर सगळ्या कुंड्या जागच्या जागी व्यवस्थित लावणार. तर असं काय काय सामान भरपूर आता दिवाळीचं हळूहळू आधीच थोडंसं घेतलं ना आपण, तर काय होतं बरं पडतं. कारण नंतर आता पुढच्या आठवड्यामध्ये इतकी गर्दी होणार आहे ना की आपल्याला बघायला पण वेळ मिळत, म्हणजे बघायला पण मिळत नाही आणि त्यांचे रेट्स पण खूप वाढलेले असतात. तर म्हणून आम्ही सहज, मी खरं तर हे घेण्यासाठी नव्हती गेली, मला माहिती पण नव्हतं की इतक्या लवकर पणत्या वगैरे येतील. तर आम्ही खरं तर झाडांसाठी गेलो होतो, कारण काय काय झाडं खूपच खराब झाले होते, तर तसे नको व्हायला. आपल्या घरातली झाडं ही नेहमी फ्रेशच असली पाहिजेत, छान उगवती असली पाहिजेत, चांगल्या कंडिशनमध्ये असली पाहिजेत. तर म्हणून तिथे काय करतो माहिती आहे का, आपल्या ज्या कुंड्या वगैरे जे ते झाडं थोडे म्हणजे सुकलेली असतात, मेलेली असतात, तर ती कुंड्याच घेऊन जातो आम्ही डायरेक्ट. आणि मग तिथे ते पूर्ण माती छान काढून वगैरे मिक्स करून असं व्यवस्थित लावून देतात. मग असं घरी आपल्याला खूप पसारा होतो, खत टाकणं ठीक आहे, पण संपूर्ण कुंडी रिपॉट करायला गेलं तर खूप पसारा होतो. तर म्हणून मग तिथून करून आणते. त्यानंतर पणत्या मी तिथे भरपूर घेतल्या. हे तिथे खूप छान आहे, म्हणजे ते त्यांचा रेट तर ते काढतच असतील त्याच्यामध्ये, पण तरी जे आपण रेडी पणत्या घेतो ना त्याच्यापेक्षा खूप रिझनेबल पडतात आपल्याला. तर मी बघा अशा दोन डिझाईन घेतल्या आहेत. ही एक डिझाईन घेतली आहे आणि ही एक डिझाईन घेतली आहे.
म्हणजे मी पेंट करण्याच्या हिशोबाने, आता मागच्या वर्षीच्या पण माझ्याकडे पणत्या आहेत, तर त्याच्या हिशोबाने म्हणजे दुसरी थोडीशी डिझाईन घेतली की त्या आहेत पण ह्या पण म्हणजे काय त्या खराब होत नाहीत लगेच. पण दरवर्षी पूजेसाठी धनतेरसला आपल्याला 13 पणत्या लागतात, त्यानंतर लक्ष्मीपूजनला लागतात, वसुबारसला लागतात. तर मग म्हणून त्याच्या हिशोबाने मी तशा पणत्या घेऊन येते. आणि डझनमध्ये घेतल्या ना तर आपल्याला बऱ्यापैकी स्वस्त पण पडतात, ते रेट्स पण थोडेफार कमी जास्त करून देतात. मग त्याच्यामुळे त्या घेतल्या. आता पणत्या पाण्यात भिजत टाकायच्यात, त्यानंतर रात्रभर भिजत ठेवायच्या, म्हणजे छान त्या व्यवस्थित होतात, गळत नाहीत. आणि हे कुंभ घेतले जे आपल्याला धनतेरससाठी लागतात, 5 कुंभ ते घेतले. हे पण मी दरवर्षी नवीन घेते, जे वापरलेले असतात तर ते कोणाला तरी देऊन टाकते, तेच पुन्हा पुन्हा वापरत नाही. आणि आता ह्याचं लवकरच छान काम सुरू होणार आहे पणत्यांचं. त्यानंतर आणखीन एक गोष्ट मी येताना एक खरेदी केली, छान आहे. म्हणजे हे तर शॉपमधून घेतलं आणि ते म्हणजे रस्त्याच्या कडेला असतात ना शॉप, तिथून घेतलं मी. अशी ही चौकी म्हणतात किंवा ह्याला छोटा चौरंग म्हटलात तरी चालेल, व्हाईट मेटल बोलतात ह्याला. तर हे आपण पूजा वगैरे मांडतो ना, तर पूजेवरती असं महालक्ष्मी किंवा गणपती बाप्पांसाठी थोडी मोठी मला हवी होती आणि मस्त मिळाली, त्याच्या मानाने छान आहे. तशा मी 2 घेतल्या आहेत. आणि हे काय ह्याचा ॲड्रेस किंवा यांचा नंबर नाही आहे, कारण हे अगदी रस्त्याच्या कडेला शॉप्स आहेत. तर हे जसे जसे DIY काय करेन, आता दिवाळीचं जसं जसं काय काय डेकोर करेन तर ते तुमच्या सोबत शेअर करेनच. पण आणखीन एक गोष्ट आहे जी आलेली आहे माझ्याकडे, तर त्या दिवशी बघा मी तुम्हाला रेडी रांगोळ्या दाखवल्या त्या ताईंच्या, तर त्यांना खूप साऱ्या ऑर्डर आहेत आणि त्याच्यामुळे कदाचित त्या ऑर्डर क्लोज पण करू शकतात. तर ती रेडी रांगोळी आहे ना, मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे की ती आपण घरच्या घरी कशी बनवू शकतो. जर तुम्हाला जमत असेल ना, तुम्ही नक्की ट्राय करा, सोपं आहे, काहीच त्याच्यात कठीण नाही आहे. तर त्याचं पण मी सामान आणलं आहे, तर ते आपण घरी बनवायच्या, जशा आपल्याला बॉर्डर्स वगैरे काय हव्या असतील त्या प्रकारे बनवायच्या. तर आता हे जे सामान मला पाठवलेलं आहे ते आहे समीक्षा ताईंनी, समीक्षा रस्तोडे, आणि इंदोरवरून पाठवलं आहे, MP त्यांनी पाठवलं आहे. आणि त्यांनी बघा असं तुम्ही पाठवतात, पण याच्यामध्ये काय असतं, मी दाखवायचं काम करणार, पण आता मी म्हणून ना बहुतेक जणांचं म्हणजे वेगवेगळ्या लोकांचं खरं तर मी खरंच दाखवत नाही, पहिले दाखवायची पण आता बऱ्यापैकी नाही दाखवत. त्याला जे कारण आहे ना, ते कारण आत्ताच रिसेंटली मी परत फेस केलं की पाठवतात, तुम्ही पाठवता इथे वस्तू, तुमचा बिझनेस प्रमोशन करण्यासाठी तुम्ही पाठवता, पण जी माझी ऑडियन्स आहे किंवा जे माझे लोकं आहेत त्यांना ती वस्तू तशीच मिळाली पाहिजे, रिझनेबल रेटमध्ये मिळाली पाहिजे, त्यांना तसं ट्रीटमेंट पण चांगलं मिळालं पाहिजे, ही माझी पहिली प्रायोरिटी असते.
पण प्रत्येक माणूस तसं जेन्युइन नाही नसतं आणि हे मी बऱ्याच वेळा अनुभवलं आहे. म्हणून मी तुम्हाला मागच्या वेळी पण म्हटलं की मी का सतत बाप्पा मोरया वगैरे किंवा दहिवडकर दादा ह्यांचं का सतत म्हणजे त्यांच्या वस्तू का दाखवते तुम्हाला, कारण मला ती माणसं खूप चांगल्या प्रकारे माहिती आहेत. जे घेतात त्यांना पण कळलं असेल की कशी ट्रीटमेंट देतात ते समोरच्याला किंवा कसं काम करतात. तर म्हणून वेगवेगळ्या लोकांचं मी नाही प्रमोशन करत शक्यतो, कारण मला माहिती नाही की पुढे ते काय करतील, पुढे लोकांना तसं ट्रीट करतील नाही करतील. तर म्हणून फक्त मी एक दाखवायचं काम करते पण की त्यांनी मला ह्या ज्या वुलन मॅटच्या रांगोळ्या आहेत ना त्या पाठवल्या आहेत. बघा छान आहे, हे कॉर्नर पीस आहे वुलन मॅटचं. तर हे आपण दिवाळीसाठी असं ठेवू शकतो. बॅक साईडला असं ब्लॅक कलरचं आहे. तर आता दिवाळीसाठी किंवा आपल्याकडे काही फंक्शन्स वगैरे असतील तर तेव्हाही आपण ठेवू शकतो. हे समईचे आसन आहेत. याचं मॅट रांगोळ्यांचं काय होतं माहिती का, की ह्या अगदी रेडी रांगोळ्या ज्या आहेत तसा लुक त्या देत नाहीत, पण छान आहेत अगदीच, म्हणजे हे नाही आहे, छान वाटतंय. तर कमी रेटमध्ये आहेत ताईंकडे काही गोष्टी. त्यांनी काय काय गोष्टी पाठवल्या आहेत. हे ओम नमः शिवायचं आहे, त्यानंतर हे लक्ष्मी पद्मम आहे. कारण का होतं ना, नंतर मग रिस्पॉन्स तुम्हाला तसा चांगला नाही मिळाला की पुन्हा माझ्याकडे कंप्लेंट येतात. तर बघा आम्ही दाखवायचं काम करतो, तर ह्यात मला काही असं प्रॉफिट वगैरे अशा काहीच गोष्टी नाही आहेत, पण असं वाटतं की जाऊ दे, कोणाचं तरी घर चालू दे, कोणाचा तरी बिझनेस होऊ दे, ह्या विचाराने आम्ही दाखवतो. पण जे पाठवतात ना त्यांनी ती गोष्ट तशी डोक्यात ठेवून ती गोष्ट केली पाहिजे. तर आता प्रत्येकावर आपला कंट्रोल नसतो. तर त्यांनी ह्या ज्या रेडी रांगोळ्या पाठवल्या आहेत ना त्याच्यात थोडी मला फिनिशिंगची कमी वाटली रेडी रांगोळ्यांमध्ये. कारण हे बघा, हे पण त्यांनी जे पाठवलं आहे लेडीजचं, तर प्राईज वाईज त्यांचं स्वस्त आहे, प्राईज कमी आहे त्यांची, पण रेडी रांगोळीची फिनिशिंग मला जरा कमी वाटली. हे छान काढलंय त्यांनी, कमळ छान आहेत, कमळ छान काढले, स्वस्त आहेत. ज्यांना रिजनेबल रेटमध्ये हवं असेल ना तर त्या मागवू शकतात ताईंकडून. तर त्यांनी मला ह्याच्यामध्ये लेटरसुद्धा पाठवलं होतं. त्यांनी मला बऱ्याचदा इंस्टाग्रामवरती विचारलं होतं, पण मी रिप्लाय केला नाही, कारण नाही म्हणायला पण चांगलं वाटत नाही. पण जबरदस्ती म्हणजे त्यांनी सरळ दहिवडकर दादांकडे पाठवलं, तर शक्यतो असं तुम्ही करू नका. जोपर्यंत माझा तुम्हाला रिस्पॉन्स येत नाही तोपर्यंत तुम्ही करू नका असं. कारण का होतं ना, फक्त बोलण्यावरून, फक्त इंस्टाग्रामच्या मेसेजवरून समोरचा व्यक्ती कसा आहे, काय आहे हे समजत नाही. आणि जसं मी प्रत्येक वेळी स्वतः शुअर करते की ही वस्तू पहिले कशी आहे, व्यवस्थित आहे का, त्यानंतर जो व्यक्ती सेल करतोय ती व्यक्ती कशी आहे, ती समोरच्या व्यक्तीला कसा रिस्पॉन्स करेल, ही माझी पहिली प्रायोरिटी असते प्रत्येक कुठलीही गोष्ट दाखवण्याच्या आधी. तर म्हणून ताईंनी खूप कळकळीने ह्याच्यात लिहिलं होतं की ताई मी आत्ताच नवीन म्हणजे बिझनेस चालू केला आहे आणि प्लीज तुम्ही मला याच्यासाठी मदत करा, तर म्हणून मी या गोष्टी दाखवल्या आहेत. पण प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की याच्यापुढे कोणीही असं करू नका. भले दैवडकर दादांकडे जरी आलं तरी म्हणजे मला मग स्ट्रिक्टली तुमचं जे पार्सल आहे ते रिटर्न करावं लागेल, कारण असं प्रत्येकाचं उठसूट नाही करू शकत. तुम्हाला समजत असेल की मी का बोलते. मला हे प्रमोट करण्यामागे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण नंतर ज्या गोष्टी मला फेस कराव्या लागतात ना त्या मलाच माहिती आहेत आणि तुम्हालासुद्धा अनुषंगाने. तुम्हाला असं वाटतं की मला वस्तू येतात तर मग मला दाखवायला काय हरकत आहे, पण तसं नाही आहे. मला फक्त वस्तू इम्पॉर्टंट नाही आहेत, त्या वस्तूंसोबत तशी सर्व्हिससुद्धा माझ्या लोकांना मिळाली पाहिजे, ही माझी पहिली प्रायोरिटी असते. तर ताईंचा जो नंबर आहे तो मी ते स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तुम्हाला ज्यांनाही थोडंसं रिजनेबल रेटमध्ये ह्या वस्तू हव्या असतील तर तुम्ही नक्की ताईंना कॉन्टॅक्ट करा. आणि ताई प्लीज तुम्ही पण राग मानू नका की मी जे पण बोलली त्याबद्दल, पण जे फॅक्ट आहे ना ते मला बोलावंच लागेल, कारण फक्त असंच डायरेक्ट सगळे पाठवतील आणि मग प्रत्येक गोष्ट मी प्रमोट करेन असं नाही करणार मी. तर म्हणून पण यावेळेला मी तुमच्या दाखवल्यात वस्तू. चला सण आहे, सगळ्यांचा सण छान साजरा होऊ दे हीच अपेक्षा आहे स्वामींकडे. आणि आता पहिले दिवे भिजत ठेवते, रात्रभर भिजवत ठेवायचे, त्यानंतर छान सुकवायचे आणि त्यानंतर कलर करायचे, म्हणजे आपले दिवे अजिबात तेल लीक होत नाही त्याच्यामधून. तर चला ते पहिले काम करते. आणि जसं जसं एक एक आता छान छान काय काय मी नवीन नवीन डेकोरेशनच्या वस्तूसुद्धा मागवल्या आहेत ॲमेझॉनवरून वगैरे, म्हणजे लाईट्स वगैरे, तर त्या पण मी नक्की तुम्हाला दाखवेन. आणि आत्ता लवकर ऑर्डर करा तुम्ही, ह्याच्यासाठी सांगते कारण नंतर कुरिअरचे खूप प्रॉब्लेम होतात, कुरिअर खूप डिले होतात नंतर. तर म्हणून जे पण तुम्हाला मागवायचं असेल तर तुम्ही आत्ताच लवकरात लवकर मागवा, म्हणजे लवकर येऊन जाईल, तुम्हाला सणाच्या आधी वस्तू मिळून जाते. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.